या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सहकार क्षेत्रात नावाजलेली पतसंस्था म्हणजे महात्मा फुले नागरिक सहकारी पतसंस्था. या पतसंस्थेचा वार्षिक आमसभाचं आयोजन आज अष्टविनायक सभागृह इथे आयोजित करण्यात आलं. ज्या नागरिकांचं या पतसंस्थेला सहकार्य लाभलं त्यांचा आज सत्कार सोहळा इथे आयोजित करण्यात आला. आपल्यासोबत या संस्थेचे अध्यक्षांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. महात्मा फुले नागरिक सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आज नागरिकांचा सत्कार घेतला सर, खूप अभिनव उपक्रम राबवला सर, काय सांगू शकाल सर तुम्ही?
महात्मा ज्योतिबा फुले नागरी सहकारी पतसंस्था रजिस्टर नंबर 533च्या अध्यक्ष नात्याने आज आम्ही हा जो वार्षिक आमसभेचा कार्यक्रम इथे घेतला आहे, त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला ज्यांनी वर्षभर सहकार्य केलं, ठेवीदार, कर्जदार, ज्यांनी उत्तम रीतीने व्यवहार केले, अशा सर्वांचा आम्ही इथे सत्कार घेतला. सत्कार मूर्तीमध्ये सगळ्यांनी येऊन सहकार्य केलं, सगळ्यांनी आम्हाला प्रेम दिलं. पूर्ण वर्षभर आमच्याशी जे चांगले व्यवहार, चांगलं कर्जदार, त्यांनी त्यांचे आभार मानणे आमचं कर्तव्य होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही आजचा हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. सगळ्या सत्कार मूर्तीचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये सहकार क्षेत्रात नावाजलेली पतसंस्था म्हणजे महात्मा फुले नागरिक सहकारी पतसंस्था. या पतसंस्थेचा वार्षिक आमसभा आज आयोजित करण्यात आली आणि या सभेमध्ये ज्यांचं या संस्थेला योगदान मिळालं, ज्यांचं या संस्थेच्या ज्या ठेवीदार असो किंवा संग्राहक असो किंवा कर्जदार असो, यांचा सत्कार आज इथे घेण्यात आला आणि अशी अभिनव उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवला जातो. आपल्यासोबत विनयभाऊ गणरुकर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
आमची महात्मा फुले नागरी पतसंस्था ही मागील 6 वर्षापासून आम्ही सतत नफ्यात आहे आणि आम्हाला मिळालेला नफा हा आमचं एकमेव उद्दिष्ट नसून सर्व जे आमचे <clears throat> members आहे त्यांचं जे आम्हाला कोऑपरेशन मिळतं, सहकार क्षेत्रात त्यांचं जे आम्हाला सहकार्य मिळालं आणि त्यांचाच सगळं जे कुणाच्या ठेवी आहे, कोणी लोक आमच्याकडून सतत म्हणजे कर्ज घेतात, कोणी लोक ठेवी ठेवतात, लॉकर्सचा वापर करतात. या सर्व सभासदांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की यावर्षी आम्हाला ऑडिट वर्ग अ मिळाला आहे आणि यासाठी आम्ही सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार मानतो व तसेच जे आमचे सत्कार मूर्ती आहे, या लोकांनी सर्वांनी आमच्या संस्थेसोबत चांगले व्यवहार केले आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की सगळं आमच्या मेंबर्सनी आमच्यासोबत असेच व्यवस्थित व्यवहार करा आणि संस्थेला पुढे नेण्यास आधार द्या.
विश्वासाला खरी उतरणारी नागरिक सहकारी पतसंस्था, आज या संस्थेचा वार्षिक आमसभा आयोजित करण्यात आली. या आमसभेमध्ये काही सत्कार मूर्तीचे सत्कार घेण्यात आले, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, तुम्ही सत्कार झाला, काय सांगू शकाल सर?
सत्काराचं कारण की माझ्या इथे ठेवी अशा कारणाने ठेवल्या आहेत की आधी आम्ही इतर बँकेमध्ये ठेवी ठेवायचो, परंतु या पतसंस्थेचा कारभार जो पाहिला मी या 10 वर्षामध्ये, या कार्यकारिणी हा कारभार अति व्यवस्थित उत्तमरित्या आहे आणि पारदर्शकता याच्या व्यवहारामध्ये असल्यामुळं मी या ठिकाणी माझ्या ठेवी ठेवल्या आणि अनपेक्षित अशाने याने हा सत्कार ठेवला. मी असं म्हणतो की यापूर्वी यांनी अशाच चांगला व्यवहार करणाऱ्या जे कर्जदार खातेदार आहे, जे रेग्युलर जो कर्ज भरतात, त्यांचीसुद्धा असे सत्कार आयोजित करावे, जेणेकरून इतर कर्जदारसुद्धा त्यांचं उदाहरण घेऊन आणि ही पतसंस्था पुढे भरभराटी येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि या सगळ्याचं कारण असं ही पतसंस्था ही पारदर्शक आहे आणि जी सध्या कमिटी आहे कार्यकारिणी तीसुद्धा पारदर्शक आणि चांगली आहे, विश्वासू आहे, म्हणूनच आम्ही या ठिकाणी का हा व्यवहार केलेला आहे.
आपल्यासोबत सत्कार मूर्ती तरार काका आहे, काय सांगू शकाल तुम्ही या पतसंस्थेविषयी सर?
संस्थेची योग्य दिशेने वाटचाल सुरू आहे, भरभराट सुरू आहे आणि अशीच उत्तरोत्तर प्रगतीपथावर संस्था जावो हीच माझी शुभेच्छा आहे संस्थेला. धन्यवाद.
आपल्यासोबत याच पतसंस्थेचे म्हणजे हितचिंतक आहेत अरविंदजी मेहरे सर आहेत. सर, तुमचा सत्कार झाला, काय सांगू शकाल सर तुम्ही?
माझा सत्कार झाला त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचं मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार देतो त्यांना. तर या बँकेनं जो आज हा सत्कार केला किंवा हे बँक म्हणजे समाजाचा एक माध्यम असते प्रगतीची आणि प्रत्येक बँकेनं लोकांकडून लोकांना कर्जही द्यावं आणि 100% वसुलीही करावी याकडे संचालक मंडळाचं लक्ष पाहिजे. जर जे लोक सभासद बँकेमध्ये आपली ठेव ठेवतात त्यांना 100% सुरक्षा देण्याचं कार्य संचालकांचं आहे. आपण आज समाजात पाहतो अनेक बँका डुबत आहे, मागे येत आहे, कर्जदार हे पैसे नियमित भरून नाही राहिले, तर यासाठी संचालक मंडळांना अत्यंत तळमळीनं कार्य करणे आवश्यक आहे. तसेच जे कर्मचारी वर्ग आहे ते सुद्धा आपल्या या संस्थेची वाढ कशी होईल त्याकडे त्यांचंसुद्धा लक्ष पाहिजे, एवढेच मी सांगू शकतो.
आपल्यासोबत याच पतसंस्थेच्या संचालिका सुपले मॅडम आहे. काय सांगू शकाल, आज वार्षिक आमसभा झाली, या सभेमध्ये नागरिकांचा सत्कार झाले, काय सांगू शकाल?
आज वार्षिक साधारण सभेच्या निमित्ताने मी हेच सांगू शकते की ही संस्था दिवसेंदिवस प्रगतीपथावरच आहे आणि हिची अशीच प्रगती होत राहील आणि याला कारण आहे सर्वांचं आपलं सहकार्य, जनतेचं सहकार्यही आहे, ठेवीदार आहे, कर्जदार आहे, सर्वांच्या सहकार्याने आणि इथला स्टाफ उत्तम रीतीने आपलं पारदर्शी कारभार चालवतो आहे आणि इथला संचालक मंडळसुद्धा अत्यंत व्यवस्थितपणे आपलं काम पार पाडतात. रेग्युलॅरिटी आहे, शिस्त आहे, प्रामाणिकपणा आहे आणि म्हणून ही संस्था विश्वासास पात्र ठरली आहे असं मला वाटते. पुढील वर्षातसुद्धा या संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होईल अशी अपेक्षा व्यक्त करते.
नागरिकांच्या विश्वासाला खरी ठरणारी नागरिक सहकारी पतसंस्था म्हणजे महात्मा फुले नागरिक सहकारी पतसंस्था. या पतसंस्थेचा वार्षिक आमसभेचं आयोजन आज अष्टविनायक सभागृहात आयोजित करण्यात आलं. ज्यांचं या संस्थेकरता योगदान आहे अशा नागरिकांचा सत्कार आज संचालक मंडळाने घेतला आणि त्यामुळे आज या पतसंस्थेमध्ये सगळं नागरिकांमध्ये या सभासदामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि अशा कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निको बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.